ग्रीक रोमा युनानी सब मिट गए जहां से, मगर अब तक है बाकी नामो निशा हमारा. ही भारतीय संस्कृतीचं महत्त्व आणि महात्म्य आहे. सगळ्या भावना बाजूला पडल्या तरी भारतीयत्वाची भावना आपल्यामध्ये अबाधित आहे. आणि म्हणूनच कधी कधी ऊन तर आज पावसांच्या धारा असताना सुद्धा आपण सगळेजण अजिबातही विचलित न होता या ठिकाणी अगदी निर्धारपूर्वक या शंखनाद सभेसाठी सगळेजण इथे आलेला आहात. एकदा मान्यवरांचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूयात. या सभेचं नावच शंखनाद सभा आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत शेकडो दहशतवादी आणि त्यांचे तळ उद्ध्वस्त करणाऱ्या भारतीय लष्कराच्या गौरवाचा शंखनाद पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी मागील 11 वर्षात विकसित भारताची भक्कम पायाभरणी केली, त्याचा हा शंखनाद. देशाचे कणखर आणि खंबीर गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट अंतर्गत नक्षलवादाचे समूळ उच्चाटन करणाऱ्या निर्धाराचा शंखनाद आणि आगामी काळात महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी है तय्यार हम अशा भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सज्जतेचा शंखनाद. आणि आपण आता पुढे जाऊयात. मी मंचावरील मान्यवरांना आणि मंचासमोरील सगळ्यांना विनंती करेन की आपण सुरुवातीला वंदे मातरम या राष्ट्रीय गीत घेऊ, महाराष्ट्र गीत घेऊ आणि मग पुढे जाऊ. सगळ्यांना विनंती, आपण आपल्या जागेवरती उभं राहायचंय. एक साथ राष्ट्रीय गीत शुरू करेंगे. शुरू कर.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्। सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरम्, वन्दे मातरम्। शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनी पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिनी सुखदां वरदां मातरम्, वन्दे मातरम्। कोटि कोटि कण्ठ कलकल निनाद करले, कोटि कोटि भुजैः धृतखरकरवाले अबला केन मारक बोले बहुबलधारिणीं नमामि तारिणीं रिपुदलवारिणी मातरं वन्दे मातरम्। तुमि विद्या तुमि धर्म तुमि हृदि तुमि मर्म त्वं हि प्राणाः शरीरे बाहुते तुमि मा शक्ति हृदये तुमि मा भक्ति তোমার প্রতিমা গড়ি মন্দিরে মন্দিরে বন্দে মাতরম। त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी कमला कमलदलविहारिणी वाणी विद्यादायिनी नमामि त्वां नमामि कमलाममला अतुलां सुजलां सुफलां मातरम् वन्दे मातरम्। श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां धरणीं भरणीं मातरं वन्दे मातरम् वन्दे मातरम्।
Mahrashtra गीत.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्ली देही दस्तराखी तो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
यस, विश्राम. ऑपरेशन सिंदूर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. दूध मांगोगे तो खीर देंगे, लेकिन भारत मां की तरफ अगर बुरी नजर डाली तो घर में घुस के चीर देंगे, असा जो नारा या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून केला होता, आपण त्यासाठी आपल्या लष्कराचा गौरव करूयात. मी विनंती करेन, ऑपरेशन सिंदूर ही ध्वनी चित्रफीत वाजवावी.
सिंदूर नहीं मिटने देंगे, तिरंगा नहीं झुकने देंगे. अब जुल्म नहीं हमको सहना, मेरे देश का यारो क्या कहना. पहलगाम की राख में हमने देखी थी वो आग, हर आंसू ने संकल्प लिया, हर दिल में गूंजी पुकार, सिंदूर नहीं मिटने देंगे,
दूर नहीं मिटने देंगे,
तिरंगा नहीं झुकने देंगे,
तिरंगा नहीं झुकने देंगे.
अब जुल्म नहीं हमको सहना, मेरे देश का यारो, मेरे देश का यारो क्या कहना, ओ मेरे देश का यारो क्या कहना, बहनों ने फिर बहनों कहना, मेरे देश का यारो क्या कहना.
जो मासूम लहू से खेल गए, खंडर बन गए उनके किले। हर गोली ने जो जख्म दिए, चुन चुन के सारे बदले लिए.
सिंदूर नहीं मिटने देंगे, तिरंगा नहीं झुकने देंगे, अब जुल्म नहीं हमको सहना. मेरे देश का यारो, मेरे देश का यारो क्या कहना, मेरे देश का यारो क्या कहना. बहनों ने फिर पहना गहना, मेरे देश का यारो क्या कहना.
मेरे देश का यारो क्या कहना. स्वागताकडे वळूयात. माननीय नामदार श्रीयुत अमितभाई शहा, केंद्रीय गृहमंत्री आणि भारताचे पहिले सहकार मंत्री. मी विनंती करेन माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, माननीय पालकमंत्री अतुलजी सावे साहेब, माननीय विभागीय संघटन मंत्री संजयजी कौडगे साहेब, माननीय महानगराध्यक्ष अमरनाथजी राजूरकर, दक्षिण ग्रामीणचे अध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे, उत्तर ग्रामीणचे अध्यक्ष श्रीयुत किशोर देशमुख यांनी समस्त नांदेडकरांच्या वतीनं माननीय अमित भाईंचं आतिथ्य करावं. शॉल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या चरित्र ग्रंथाची ग्रंथभेट आणि आपल्या जोरदार टाळ्या. लोकसभेतील आणि विधानसभेतील विजयानंतर अमित भाई पहिल्यांदा नांदेडला आलेत, यासाठी समस्त नांदेडकरांच्या वतीनं आपण त्यांचं स्वागत करतोय. मी याच सगळ्या मान्यवरांना चव्हाण साहेब, सावे साहेब, कौडगेजी, अमरनाथ राजूरकरजी, संतू हंबर्डे आणि किशोरजी देशमुख यांना विनंती करेन, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, देवा भाऊ, प्रचंड असा विजय विधानसभेमध्ये महायुतीच्या सरकारला मिळवून देणारे माननीय देवाभाऊ यांचं आतिथ्य या ठिकाणी होत आहे. शॉल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्माचं त्रिशताब्दी वर्ष चालू आहे, यानिमित्त चरित्र ग्रंथाची भेट. याच मान्यवरांना मी विनंती करेन ज्यांच्या कॅप्टनशिप खाली, नेतृत्वाखाली महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या, असे माननीय प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री माननीय नामदार श्री चंद्रशेखरजी बावनकुळे. मी विनंती करेन या मान्यवरांना माननीय आमदार श्रीयुत रवींद्रजी चव्हाण, कार्यकारी अध्यक्ष प्रदेश भाजपा, संघटन पर्व ज्यांच्या नेतृत्वाखाली.